शिरोळ शहरात अल्पावधीतच ग्राहकांच्या पसंतीला पडलेलं आणि असंख्य ग्राहकांच्या विश्वासाचं सर्व सोयींयुक्त सज्ज असलेलं ग्राहक बाजार येथे वर्षातील पहिला सण मकर संक्रांतीचं औचित्य साधून शिरोळ मानेनगर येथील ग्राहक बाजारच्या वतीनं साऱ्या महिलांना एकत्र आणण्यासाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत एकमेकींना हळदी कुंकू लावत संक्रांतीच्या शुभेच्छा देत सर्व महिलांना वाण देऊन हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी शिरोळच्या महिला नेत्या सौ इंद्रायणी अमरसिंह पाटील, सौ ज्योत्स्ना पृथ्वीराज यादव, सौ संगीता राजू शेट्टी, सौ संध्या चव्हाण, सौ संगीता दगडू माने, सौ उषा कुंभार यांच्या प्रमुख उपस्थितीत हळदी कुंकू समारंभ पार पडला. हिंदू धर्मात मकर संक्रांत सणाला विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांत म्हणजे महिलांचा सण. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकुवाचा कार्यक्रम केला जातो. हा हळदी कुंकू कार्यक्रम महिला एकमेकींना हळद कुंकू लावून तिळगुळ आणि वाण देऊन साजरा करतात. घरोघरी याचं उत्साहात आयोजन केलं जातं आणि एका चैतन्यमय वातावरणात हा हळद कुंकू कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत सुरू राहतो. वर्षातील या पहिल्या सणाचं औचित्य साधून शिरोळ ग्राहक बाजारच्या वतीनं हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शेकडो महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमात सहभागी होऊन एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित महिलांनी ग्राहक बाजारने सर्व महिलांना एकत्र आणून महिलांचा सन्मान केला आणि खऱ्या अर्थानं महिलांचा आनंदोत्सव साजरा केला. याबद्दल ग्राहक बाजारचं कौतुक केलं. यावेळी सौप्रिया कुंभार, पूनम कुंभार, अलका कमलाकर, शीतल चव्हाण, अनिता माने, अश्विनी कोळी, अश आशा अपुणे, परिणिता माने चुडमुंगे, शुभांगी माने, प्राजक्ता माळी आदींसह शेकडो महिला उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.
व्हिडिओ करायला काय?
हो, टोपणे घ्या की ताई त्याचं.
काय रे? मला एक द्या.